त्यांना मी पाहायचे लांबून. सगळ्यांना, सगळ्यांची काय काय कामं चालायची.
कार्यक्रमात आहे, थोडंसं एक अर्ध्या तासानं हो.
इकडनं जेव्हा ते शिरूरवरनं तिथे जायचे तेव्हा मी पाहायचे. तेव्हा मी कधी असा विचार केला नव्हता की मी सुद्धा याच व्यासपीठावरती उभी असेल म्हणून आणि तुम्ही सगळेजण माझा सत्कार कराल. माझ्यावर झालेले संस्कार या मातीत झाले. माझं संपूर्ण कुटुंब, आज माझी आई नाहीये,
पाण्याची बॉटल आहे का? ये
माझा मामा नाहीये, माझी आजी आजोबा नाहीये.
पाणी.
ज्या खडतर प्रवासातनं आम्ही पुढे आलो, तुम्ही सगळे जे इथे बसलेले आहात तुम्ही सगळ्यांनी मला सांभाळलंय, माझ्या कुटुंबाला सांभाळलं तुम्ही सगळ्यांनी. ज्या परिस्थितीत माझी आई आम्हा दोघींना म्हणजे मला आणि माझ्या बहिणीला घेऊन इथे आली, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी आधार दिला मला. माझ्या मामीनी, माझ्या मामांनी पोटच्या लेकरासारखं सांभाळलं, प्रत्येक संकटात उभे राहिले माझ्यासाठी. माझं शिक्षण मी इथे केलं, शिकवणी घेत होतो आम्ही सगळे सगळ्यांची. माझा मामा आधारस्तंभ म्हणून उभा राहिला. काही वर्षांनी माझे वडील आले इथे, त्यांना परत तुम्ही सगळ्यांनी मिळून आधार दिला, उभं केलं त्यांना. त्यांनी अतोनात कष्ट केले. माझी आई, सगळ्यात प्रथम मी तिचं सांगेल तुम्हाला, तुम्ही सगळ्यांनी तिला पाहिलंय.
ती सगळे सण साजरे करायची, सगळे उत्सव साजरे करायची. त्यावेळेला गल्लीतल्या सगळ्या लहान मुलांना एकत्र करायची ती. तुम्हाला कोणाला तरी आठवत असेल संजू भाऊ, आपण या गल्लीत एक मोठा कंदील बांधला होता, राजूभाऊच्या घरापासून आपल्या घरापर्यंत. दिवाळीतला मोठा कंदील, कुठूनही अगदी त्या गल्लीच्या त्या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत तो कंदील दिसायचा. ती सगळ्या लहान मुलांना घेऊन त्यांना कामाला लावायची, आपल्याला हे करायचंय. दहीहंडीचा उत्सव ती गल्लीत करायची. म्हणजे ही सांघिक भावना त्या मुलांमध्ये आणण्याचं काम माझ्या आईने केलं. संघटन कौशल्य होतं तिच्याकडे, तेच कौशल्य माझ्याकडे आलं, त्यामुळे मी हे काम करू शकते. आपण जे एकवटून सगळेजण इथे राहत होतो, प्रत्येकाच्या अडीअडचणीला गल्लीतले कोणी असू देत, सगळे एकमेकांसाठी धावून जायचे, सगळे एकमेकांच्या कार्यक्रमात असायचे. कुठलाही कार्यक्रम असू देत, अगदी ओतारींच्या घरात कार्यक्रम असू देत, बारोकरांच्या घरात कार्यक्रम असू देत, त्यांच्या किचनमध्ये आम्ही सगळेजण पंगत बसली तर त्यांची सगळ्यांना पानं वाढायला सुरुवात. हे जे काय होतं की प्रत्येकाने प्रत्येकासाठी झटून काम करायचंय, सगळ्यांसाठी आपण उभं राहायचंय. हे इथं मी घडले, तुम्ही घडवलं सगळ्यांनी मला. याचा उपयोग आज पुणे शहराचा विकास करण्यासाठी, प्रतिनिधित्व करण्यासाठी मला होतोय. मी तीन टर्म नगरसेविका झाले, पण त्याच्या पाठीमागे हे सगळं आहे. हे सगळं करत असताना लग्न झाल्यानंतर दीपकजी नागपुरे माझे पती, कडवा हिंदुत्ववादी, कडवा स्वयंसेवक, खूप मोठं सामाजिक कार्य तरुण वयापासून. त्यांचाही प्रवास अतिशय खडतर आहे. माझे सासरे माझे पती सहा वर्षाचे असताना गेले. दोन मुली आणि एक मुलगा बखुट्याशी धरून माझी सासू पुणे शहरात झटत होती. नातेवाईकांनी फसवलं होतं, अनेक गोष्टी आहेत त्याच्यात. पण तिने सुद्धा माझ्या सासूबाईंनी काम केलं, या दोघांना या तिघांना शिक्षण चांगलं दिलं आणि त्यांना घडवलं, त्यांना उभं केलं. पण जेव्हा आई वडील, म्हणजे आता वडील नव्हते, आई खडतर प्रवासात होती, दिवसभर कष्ट करायचे, काय चार दोन रुपये घरी आणायचे. ह्या सगळ्यामध्ये आपण जेव्हा तरुण वयात असतो तेव्हा आपली मुलं तारुण्यात असेल.